महाविकास आघाडीचे काही विघ्नसंतोषी मंडळी आज या विषयावरती चर्चांना उधाण आणताना दिसत आहेत. ज्या महाविकास आघाडीने, काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने पुण्यामध्ये विकासाला खीळ घातली, इतक्या वर्षात यांची सत्ता असताना पुण्यामध्ये मेट्रोची मेट्रोची एक वीट हे उभे करू शकले नाहीत. पुण्यामध्ये उड्डाण पुलांना यांनी विरोध केला आणि आज हे असं तत्वज्ञान पाजळवत आहेत की या ठिकाणी मोदीजी आले नाहीत तर आम्ही मेट्रोचं लोकार्पण करू. मला या निमित्ताने सांगावंसं वाटतंय की मोठ्या मुसळधार पावसामुळे मोदीजींचा दौरा जरी रद्द झाला असला तरी कदाचित प्रशासन या विषयामध्ये निर्णय करेल, कदाचित ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन होईल किंवा पुन्हा एखादा त्यांचा दौरा निश्चित होईल. परंतु केवळ राजकारण करायचं. काँग्रेसचे एक महाभाग आमदार असं म्हणाले की करोडो रुपयांचा चुराडा मोदीजींच्या दौऱ्यासाठी झाला. यांच्या नेत्यांनी आयुष्यभर करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला आणि हे आता मोदीजींच्या दौऱ्याबद्दल अशा पद्धतीने चुकीची विधानं करतायत. मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की मोदीजी हे देशाचे पंतप्रधान आहेत. ते ज्या कामाचा भूमिपूजन करतात त्याच कामाचा शुभारंभ सुद्धा करतात. विकास पुरुष असणारे मोदीजी पुण्यामध्ये येणं हे आपल्या सर्वांसाठीच अहोभाग्य आहे. त्यामुळे मोदीजींचं पुन्हा एकदा स्वागत करायलाही आम्ही सज्ज आहोत.